हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उद्याच्या पेपरसाठी IMP टॉपिक्सवर येणारे प्रश्न बघणार आहोत. उद्या आपला पेपर आहे TYBA 271, PSY 271 code क्रमांक. तर अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. उद्या पेपर पूर्ण लिहायचा, कोरा ठेवायचा नाही, मनाच्या भाषेत पेपर लिहायचा, जेणेकरून तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. पुस्तक क्रमांक 1, सामाजिक मानसशास्त्र, समाजीकरण आणि सामाजिक प्रेरणा. तर पेपरमध्ये 1, 2, 3 हे 3 पुस्तक आहेत बुक्समध्ये, त्याच्यातून आपल्याला थोडे थोडे प्रश्न येतील. पहिल्या लेसनवर तर प्रश्न येताच, त्याच्यामुळे पहिला लेसन व्यवस्थित करून जायचा. सामाजिक मानसशास्त्र व्याख्या व स्वरूप व्याप्ती. घटक क्रमांक याच्यात 1 मध्ये आहे सामाजिक मानसशास्त्राची व्याख्या, आणि त्याच्यावरती अजून प्रश्न येऊ शकतो. या स्टारवरून आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे वाचून जायचं याच्यावरचे मुद्दे, जेणेकरून आपल्याला याच्यावरच प्रश्न विचारतील, त्याचं उत्तर मनाच्या भाषेत व्यवस्थित लिहिता येईल. तर हे IMP आहे या लेसन, याच्यावरती 1, 2 किंवा 3 प्रश्न येऊ शकतात. सामाजिक वर्तनाच्या 3 पातळ्या, याच्यावरती आला तर येईल, नाही तर नाही येऊ शकत प्रश्न. याच्यावर सुद्धा घटक क्रमांक 3 सामाजिक मानसशास्त्राचे उपयोजन, प्रश्न आला तर येईल, नाही तर नाही येणार. अभ्यास पद्धती 4, याच्यातून शक्यता आहे, येऊ शकतो. घटक क्रमांक अभ्यास तंत्रे, मुलाखत तंत्र, प्रश्नावली तंत्र, याच्यावर जर प्रश्न आला तर येऊ शकतो. किंवा निरीक्षण पद्धती, अभ्यास पद्धती विचारू शकतात. पुढचं आहे समाजीकरणाचे सिद्धांत, हे पण वाचून घ्यायचं.
नैतिकतेचा विकास हा पण लेसन वाचून घ्यायचा व्यवस्थित, याच्यावर प्रश्न येऊ शकतात. पुढचं आहे स्वकल्पना. याच्यामध्ये स्वकल्पना, ऐतिहासिक पार्श्वभूमी, याच्यावर हा प्रश्न येतोच की स्वकल्पनेची व्याख्या स्पष्ट करा. हे मोस्ट IMP आहे, हा लेसन करून जायचा. स्वकल्पना या शब्दावर प्रश्न येईलच. आठवा घटक क्रमांक 8, प्रेरणेची व्याख्या, स्वरूप आणि प्रकार, हा सुद्धा लेसन महत्त्वाचा आहे. याच्यावरती प्रश्न विचारला जातो. हे जे आहे स्टार, याच्यावर वाचून जायचं, याच्यापैकीच कोणत्या याच्यावरती प्रश्न विचारतील. तर हा लेसन व्यवस्थित वाचायचा. IMP lesson आहे. प्रेरणा, प्रेरणेचे स्वरूप विचारतील किंवा फ्रायड यांचा मनोविश्लेषण सिद्धांत हे विचारू शकतात. तर प्रेरणावरती आणि प्रेरणा लेसनमधला कुठलाही प्रश्न येऊ शकतो, म्हणून प्रेरणा लेसन महत्त्वाचा आहे. घटक क्रमांक 9, सामाजिक प्रेरणा, याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो, म्हणून हा पण व्यवस्थित करायचा. सिद्धी प्रेरणा किंवा उपलब्धी प्रेरणा हे पण महत्वाचं आहे. तसं मी प्रयत्न करते यूट्यूब शॉर्टवरती तुम्हाला प्रश्नपत्रिका टाकण्याचा, अपलोड करायचा. जर मी अपलोड केली तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित त्यातून प्रश्नांचा अभ्यास करणार. भाषा व संप्रेषण हा सुद्धा लेसन खूप महत्त्वाचा आहे. भाषा व संप्रेषण, अभिवृत्ती आणि सामाजिक वर्तन, अभिवृत्तीवरती आणि भाषा व संप्रेषण याच्यावरती प्रश्न येतात, म्हणून हे व्यवस्थित लेसनचा अभ्यास करायचा आहे. भाषा व संप्रेषणमधून प्रश्न येईलच, कोणताही येऊ शकतो, म्हणून सर्व व्यवस्थित त्याचे टॉपिक, सारांश सर्व लक्षात ठेवायचं. किंवा संकल्पना निर्मितीचं विचारू शकता किंवा भाषेचे वैशिष्ट्य विचारू शकता. भाषा आणि विचार यांच्यातील संबंध विचारू शकता. कोणत्या याच्यावरती ते प्रश्न विचारू शकता भाषेमध्ये. नंतर आहे संप्रेषणावरती पण प्रश्न येतो. हा जो लेसन आहे 12 नंबर, संप्रेषण प्रक्रिया, आंतरवैयक्तिक संप्रेषण आणि शाब्दिक व अशाब्दिक संप्रेषण, याच्यावरती प्रश्न येतोच. मोस्ट IMP lesson आहे. औपचारिक संप्रेषण जाळे हे पण वाचून जायचं. अभिवृद्धीचे स्थान, अभिवृत्ती व स्वरूप परिमिती हा लेसन सुद्धा मोस्ट IMP आहे, हा पण करून जायचा.
अभिवृत्ती परिवर्तन हा पण लेसन नीट करून जायचा. अभिवृत्ती मापन याच्यातलं पण येऊ शकतो, वाचून घ्यायचं. अभिवृत्ती श्रेणीची विश्वसनीयता आणि वैधता येऊ शकतो. पुढचं लेसन आहे आंतरवैयक्तिक संबंध, सामाजिक तुलना आणि आंतरवैयक्तिक आकर्षण, याच्यावर पण प्रश्न येतो. हा पण लेसन करायचा व्यवस्थित. परावृत्ती व समाजाभिमुख वर्तन याच्यावरती आला तर येऊ शकतो प्रश्न, नाही तर नाही. सहकार्य व्याख्या आणि स्वरूप, सहकार्य आणि स्पर्धा या लेसनवरती करून घ्यायचा अभ्यास. स्पर्धाच्या याच्यावर आला तर येऊ शकतो किंवा सहकार्य शब्दावरती प्रश्न विचारू शकता. आक्रमकतेची व्याख्या आणि अर्थ सांगा किंवा झुंडीमधील हिंसाचार विचारू शकता. आक्रमकतेविषयी विविध दृष्टिकोन वाचून जायचं. पुढचं हे समूह सामाजिक प्रभाव आणि नेतृत्व पुस्तक तिसरे. समूहावरती प्रश्न येतो, म्हणून समूह हा लेसन करून जायचा. पहिला लेसन या तिसऱ्या पुस्तकामधला, याच्यावरती कोणताही प्रश्न येऊ शकतो. समूहाची वैशिष्ट्ये सांगा किंवा समूहाची व्याख्या सांगा. समूहावरून भरपूर प्रश्न याच्यामध्ये, टॉपिक्स नीट करून जायचे. पुढचं आहे समूह निर्मिती व प्रकार, हे पण करून जायचं व्यवस्थित, याच्यावर पण विचारू शकता. नंतर समूह निर्वर्तन, समूह नीतिधैर्य आणि समूह एकात्मकता हे पण वाचून जायचं. समूहावरती प्रश्न येऊ शकतो.
सामाजिक सुलभता म्हणजे काय, हा लेसन करून जायचा. याच्यावर पण जर आला तर येऊ शकतो प्रश्न. सामाजिक भूमिका, स्थान व दर्जा, सामाजिक विविधीकरण याच्यावरती येऊ शकतो पण नाही पण येऊ शकत प्रश्न. बालसंगोपनाची पद्धत आणि वर्गभेद हा टॉपिक्स करून जायचा याच्यामध्ये. सामाजिक प्रभाव, प्रक्रिया व गटाचे दडपण, लेसन क्रमांक 27. सामाजिक प्रभावाची व्याख्या व स्वरूप, प्रक्रिया, याच्यात पण आलं तर येऊ शकतो. याच्यात गटाचे दडपण किंवा आदर्शाचा बोधन व संवेदनावर होणारा परिणाम किंवा गटाचे दडपण वाचून जायचं. सामाजिक प्रभाव, सामाजिक अनुचलन. अनुचलनाची तंत्रे वाचून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग अनिधनता, मर्जी संपादने, दारोदार फिरणे तंत्र किंवा त्याची व्याख्या स्वरूप विचारू शकता आलं तर, किंवा भीती निर्मिती याच्यावरती वाचून घ्यायचं. आपल्या नेहमीच्या जीवनशैलीतील शब्द आणि त्याच टॉपिक्सवरती आहे सायकोलॉजी म्हटल्यावरती, तर व्यवस्थित वाचून त्याचा अर्थ समजून गेल्यावर मनाच्या भाषेत जरी उत्तर लिहिले तरी आपल्याला त्याच्यावरती पेपरामध्ये उत्तर व्यवस्थित लिहिता येईल. पुढचा लेसन आहे नेतृत्व स्वरूप आणि नेत्यांची कार्ये. नेत्यांच्या कार्यावरती एखाद्या वेळेस प्रश्न येतो किंवा नेतृत्वावरती येतो. हा लेसन नक्की करून जायचा. IMP most. नेत्यांचे प्रकार व नेत्यांची गुणवैशिष्ट्ये, याच्यातून पण नेत्यांचे प्रकार वगैरे आहेत, ते वाचून जायचं व्यवस्थित, प्रश्न येऊ शकतो. मागच्या परीक्षेमध्ये विचारला होता एका की नेत्यांची कार्य सांगा. तर आपलं बुक्स इथे संपत आहे. तर तुम्ही मी सांगितलेल्या IMP टॉपिक्समधून व्यवस्थित थोडे थोडे सगळे पॉईंट्स वाचून जायचे आहे आणि आपल्या मनाच्या भाषेमध्ये याचे उत्तर व्यवस्थित लिहायचे आहे. पेपर कोरा ठेवायचा नाही आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मार्क्स मिळून तुम्ही पास होणार, चांगले मार्क्स मिळवणार. तर सर्वांना माझ्याकडून उद्याच्या पेपरसाठी बेस्ट ऑफ लक. तर चला आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.